Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबाबत महत्त्वाची बातमी आहे. महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. नगर विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारने देण्यात आले आहेत. ही रचना झाल्यानंतर लवकरच निवडणुकांचे वेळापत्रकही जाहीर होण्याची शक्यता आहे. माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला यांच्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन हे आंदोलनाला बसले आहेत. काहीही झालं तरी मी अन्नाचा एकही कण घेणार नाही असं बच्चू कडू यांनी जाहीर केलंय. अशातच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बच्चू कडू यांनी फोन केला असल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी बच्चू कडू यांनी सांगितले की कलेक्टर आणि एस पी भेटायला आले होते, तसेच पालकमंत्र्यांशी बोलणं झालंय. त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग आयोजित करून देऊ अशी माहिती दिली. मात्र मी मीटिंगच्या बदल्यात उपोषण मागे घेणार नाही, आम्हाला भेट नको, निर्णय हवा. यानंतर बच्चू कडू यांनी तुमच्याकडून उद्या आंदोलनाची माहिती घेण्यासाठी आलं तर बरं होईल असं म्हटलं आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला उत्तर देताना भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील दहशतवादी स्थळांवर हल्ला केला होता. यानंतर या ऑपरेशनची माहिती देण्यासाठी विविध शिष्टमंडळ परदेशात गेली होती. ही शिष्टमंडळ परत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी संध्याकाळी आपल्या सरकारी निवासस्थानी शिष्टमंडळांच्या सदस्यांचे स्वागत केले. या शिष्टमंडळांच्या सदस्यांनी पंतप्रधानांना विविध देशांमधील त्यांच्या बैठका आणि अनुभवांची माहिती दिली. या शिष्टमंडळांमध्ये विविध पक्षाचे खासदार, माजी खासदार आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश होता. परदेश दौऱ्यादरम्यान या शिष्टमंडळांनी दहशतवादाविरुद्ध भारताची ठाम भूमिका आणि जागतिक शांततेसाठी भारताचे प्रयत्न अधोरेखित केले होते. ओडिशाच्या गजपती जिल्ह्यातून बलात्कारात आरोपी असलेल्या साठ वर्षीय आरोपीची संतप्त महिलांनी हत्या करून मृतदेह जाळल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. पोलिसांनी या प्रकरणी दहा जणांना गजाआड केलं असून त्यात आठ महिलांचा समावेश आहे. गावापासून दोन किलोमीटर टेकडीवरून मृताची हाडे व राख ताब्यात घेतली गेली. पोलिसांनी सांगितलं की या प्रकरणात ज्या महिलांना पकडण्यात आलं आहे या सर्वांवर लैंगिक अत्याचार झाला होता. चार वर्षांपूर्वी आरोपीच्या पत्नीचा मृत्यू झाला. त्यानंतर तो महिलांचे शोषण करू लागला. अटकेतील महिलांचे त्याने शोषण केले आहे, परंतु महिलांनी त्याविरोधात एकही तक्रार दाखल केली नाही. राज्यात पंधरा जून नंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये असे आवाहन राज्याच्या कृषी विभागाने केलंय. तर राज्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून शेतकरी, मच्छीमार बांधवांनी दक्षता घेण्याचे आवाहनही करण्यात आलं आहे. मोसमी पाऊस येत्या तीन ते चार दिवसात पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शस्त्र परवान्यासाठी बनावट भाडेकरार केल्या प्रकरणात कोथरूड पोलिसांनी सुशील राजेंद्र हगवणे याला अटक केली होती. मात्र गुन्ह्यात जामीनपात्र कलमे लावल्याने त्याला न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत पाठवले होते. लगेचच न्यायालयाने आरोपीला जामीन मंजूर देखील केला होता. याला काहीच तास होत नाही तोच पुणे पोलिसांनी येरवडा कारागृहातून शशांक हगवणे व निलेश चव्हाणला ताब्यात घेतले आहे. वारजे माळवाडी पोलिसांनी रात्री उशिरा शशांक हगवणे व निलेश चव्हाणला ताब्यात घेतलंय. शस्त्र परवाना घेताना बनावट कागदपत्रे दाखल केल्याप्रकरणी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोघांचाही ताबा घेण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते. या हत्येमागचा मास्टर माइंड झिशान अख्तर हा कॅनडा पोलिसांच्या तावडीत सापडलाय. लवकरच लॉरेन्स बिश्नोईच्या भावासारखेच झिशानलाही भारतात आणले जाण्याची शक्यता आहे. झिशानला कॅनडात अटक झाल्याचे मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलंय. बाबा सिद्दीकी यांची गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये रात्री मुंबईत तीन जणांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. सिद्दीकी यांच्या पोटात आणि छातीत गोळी लागली होती. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानंतर बाबा सिद्दीकी यांचा मृत्यू झाला होता. दिघी शिवारातील शेतात लहान भावाने रागाच्या भरात मोठ्या भावावर तलवारीने सपासप वार करून शेतातच ठार केले. ही घटना देवळीपासून तीन किलोमीटर अंतरावरील दिघी शिवारातील शेतात मंगळवारी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या दरम्यान घडली. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच शहरातील नागरिकांनी शेतात एकच गर्दी केली. पोलिसांनीही तातडीने घटनास्थळ गाठून आरोपीला गजाआड केले. शंकर नानाजी येळणे असे मृताचे नाव आहे, तर बाबा नानाजी येळणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. गेल्या काही दिवसांपासून रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाची तीव्रता वाढत आहे. रशिया सतत युक्रेनवर हल्ले करत आहे. रशियाच्या अलीकडील हल्ल्यांनी युक्रेन पूर्णपणे हादरून गेलंय. मंगळवारी पहाटे रशियाने पुन्हा एकदा युक्रेनच्या दोन शहरांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला केला. यात युक्रेनचे मोठे नुकसान झालंय. रशियाच्या या हल्ल्यांमध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तसेच तेरा जण जखमी झालेत. रशियाने केलेल्या या हल्ल्याबाबत युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी माहिती दिली आहे. त्यांनी हा हल्ला आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या हल्ल्यांपैकी एक आहे असं म्हटलंय. झेलेन्स्की यांनी सांगितलं की रशियाने रात्री तीनशे पंधरा ड्रोन आणि सात क्षेपणास्त्रे डागलीत. यातील बहुतेक ड्रोन शाहेद ड्रोन होते. या हल्ल्यानंतर आता झेलेन्स्की यांनी अमेरिका आणि युरोपने रशियावर ठोस कारवाई करण्याची मागणी केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.